ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांचा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षामध्ये प्रवेश आहे तो म्हणजे 19 एप्रिल रोजी. आणि मी सध्या उभा आहे ते म्हणजे Karad येथील शामराव पाटील फळे फुले उत्पादक जो मार्केट यार्ड जो परिसर आहे या परिसरामध्ये, म्हणजे बैल बाजार परिसरामध्ये. आणि या ठिकाणी जी तयारी आहे 19 तारखेच्या पक्षप्रवेशाची, ही जोरदार सध्या तयारी, मंडप उभारणीचं कामाला सुरुवात झालेली आहे. याच बैल बाजाराच्या पटांगणामध्ये की ज्या ठिकाणी कृषी प्रदर्शन नेहमी भरलं जातं, याच ठिकाणी सध्या मंडप उभारणीसाठी सुरुवात झालेली आहे. ॲडव्होकेट उदयसिंह पाटील हे काँग्रेस पक्षामधून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतायत आणि 19 एप्रिल रोजी याच ग्राउंडवर भव्य आणि दिव्य स्वरूपात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश होणार आहे. यासाठी विशेषतः काँग्रेस पक्षातील अनेक मान्यवर देखील पक्षप्रवेश करणार असल्याचं बोललं जातं आहे. मात्र नावं कोण कोण नक्की पक्षप्रवेश करणार हे मात्र अजूनही गोल दिसत आहे. सातारा जिल्ह्यातील सुद्धा काँग्रेसचे अनेक मान्यवर या ठिकाणी असणार आहेत. खरं तर ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांच्यासोबत अनेक या ठिकाणी त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते येतील. मात्र अजितदादा पवार यांच्या समवेत महाराष्ट्रातील अनेक दिग्गज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मंत्री महोदय असतील, खासदार असतील, या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. 19 एप्रिलला दुपारी 4 वाजता याच ग्राउंडवर ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांचा जोरदारपणे पक्षप्रवेश होणार आहे. विका भोसले, Maharashtra live, Karad.